शेतजमिनींच्या वाटण्या होतात किंवा एखादी व्यक्ती एखादी मिळकत खरेदीखत घेते आणि ती मिळकत रोडपासून म्हणजेच मुख्य रस्त्यापासून दूरवर असते. त्या मिळकतीला जाण्या येण्यासाठी रस्ता नाही म्हणून महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम एकशे त्रेचाळीस प्रमाणे नवीन रस्त्याची मागणी सरहद्दीच्या बांधावरून केली जाते. तो अर्ज माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे दाखल करावा लागतो. ज्या दोन शेतकऱ्यांच्या सरहद्दीच्या बांधावरून रस्त्याची मागणी करावायची आहे त्या दोन्ही शेतकऱ्यांना त्या केसच्या कामी पक्षकार म्हणून समाविष्ट करावे लागते. ती केस दाखल केल्यानंतर माननीय तहसीलदार साहेब हे संबंधितांना नोटिसा काढतात, दोघांचे म्हणणे घेतात, स्थळपाहणी करतात. म्हणजेच प्रत्यक्ष जागेवर जाऊन त्या मिळकतीस जाण्या येण्यासाठी रस्ता आहे किंवा नाही, ज्यांनी अर्ज केलेला आहे त्यांना रस्त्याची खरंच गरज आहे का आणि त्यांना दुसरा कोणता पर्यायी रस्ता तर नाही ना, या सर्व गोष्टींची शहानिशा करतात. तो स्थळपाहणी नकाशा तयार केल्यानंतर दोन्ही पक्षांना म्हणणे देण्याची व युक्तिवाद करण्याची संधी देऊन माननीय तहसीलदार साहेब हे त्या केसमध्ये निकाल देतात. अर्ज मंजूर किंवा नामंजूर करू शकतात. परंतु रस्ता मागणी करणाऱ्या शेतकऱ्याने दोन्ही जमिनीच्या सरबांधावरून जरी रस्त्याची मागणी केलेली असली तरी दोघांचेही किंवा एखाद्या शेतकऱ्याचे काही क्षेत्र त्या रस्त्यामध्ये गुंतणार असते. त्यावेळी सर्वसामान्यांच्या मनामध्ये प्रश्न पडतो की उदाहरणार्थ माझ्या मिळकतीच्या सरबांधावरून रस्त्याची मागणी माननीय तहसीलदार साहेब मंजूर करत आहेत, त्यासाठी माझे काही क्षेत्र गुंतणार आहे, उदाहरणार्थ दोन गुंठे, तीन गुंठे, चार गुंठे, तर त्या नवीन रस्ता मागणीच्या अर्जामध्ये न्यायनिर्णय देत असताना किंवा नवीन रस्ता देत असताना जे माझं क्षेत्र त्या रस्त्यासाठी जाणार आहे, म्हणजे ज्यांच्या मिळकतीच्या सरहद्दीच्या बांधावरून रस्ता दिला जाणार आहे, तर त्यांना नुकसान भरपाई दिली जाते का, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न म्हणजे ती नुकसान भरपाई शासन देते का ज्यांनी रस्त्याची मागणी केलेली आहे ती व्यक्ती देते, याबाबत कोणता आदेश माननीय तहसीलदार साहेब करतात का, या प्रश्नाच्या अनुषंगानं आज आपण बोलत आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम एकशे त्रेचाळीसमध्ये अशी तरतूद आहे की जर का एखाद्या शेतकऱ्याला त्यांच्या शेतजमिनीमध्ये जाण्या येण्यासाठी पर्यायी रस्ता उपलब्ध नसेल तर ते मुख्य रस्त्याला जाण्यासाठी वाहनांची, मालाची, तसेच जी जनावरे असतात, गुरेढोरे असतात त्यांची ने आण करण्यासाठी नवीन रस्त्याची मागणी करू शकतात. अशा प्रकारचा रस्ता हा मिळकतीच्या सरहद्दीच्या बांधावरून देता येतो आणि मिळकतीच्या सरहद्दीच्या बांधावरून रस्ता मिळावा अशी मागणी केल्यानंतर आणि त्यामध्ये न्यायनिर्णय देत असताना माननीय तहसीलदार साहेब हे कोणत्याही प्रकारचा मोबदला देण्याबाबतचा आदेश करत नाहीत, कारण ज्यांचे क्षेत्र त्या रस्त्यासाठी गुंतलेले आहे, म्हणजे उदाहरणार्थ माझ्या मिळकतीच्या सरबांधाच्या हद्दीवरून तो रस्ता मंजूर होत असेल तर मला नुकसान भरपाई कोणतीही मिळत नाही आणि एवढेच नाही तर ती शासनाकडून दिली जात नाही किंवा ती नुकसान भरपाई जी आहे ती त्या शेतकऱ्याकडून वसूल करावी अशा प्रकारचा कोणताही आदेश करता येत नाही. म्हणजेच जेवढे क्षेत्र गुंतलेले आहे त्या क्षेत्राची व्हॅल्युएशन करून त्याप्रमाणे नुकसान भरपाईची रक्कम ज्यांनी रस्ता मागणी केलेला आहे त्या शेतकऱ्यांनी द्यावी असे कोणतेही आदेश अशा प्रकारच्या अर्जामध्ये करता येत नाहीत. तशा प्रकारची कोणतीही तरतूद महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम एकशे त्रेचाळीसमध्ये नाही. त्यामुळे एखाद्या रस्ता मागणीच्या अर्जामध्ये माझ्या मिळकतीचे काही गुंठे क्षेत्र हे जाणार आहे, त्यामुळे जेवढे क्षेत्र त्या रस्त्यासाठी गुंतणार आहे त्या क्षेत्राची म्हणजेच त्या मिळकतीच्या जेवढ्या एरिया आहे त्याची व्हॅल्युएशन करून मला नुकसान भरपाई मिळावी अशा प्रकारची मागणी त्या केसमधील सामनेवाला हे करू शकत नाहीत. कारण रस्त्याची गरज, रस्त्याची मागणी आणि समोर आलेला पुरावा यावरून माननीय तहसीलदार साहेब हे रस्ता देत असतात आणि प्रत्येकाला जाण्यायेण्यासाठी रस्ता असावा या अनुषंगाने ती तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामुळे रस्ता मंजूर केला म्हणजे जेवढे क्षेत्र गुंतले त्या क्षेत्राची किंमत ज्यांची जमीन गेली आहे त्यांना मिळाली पाहिजे अशी तरतूद कुठेही कायद्यामध्ये नाही. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपण पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा. या व्हिडिओच्या खाली आपल्याला हाईप नावाचं बटन येत असेल तर त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा.